नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्या आता धूमकेतूला घरभर शोधत असतो. कुठे गेली ही धूमकेतू, काही पत्ता नाही, बोलतही नाही, किती राग आलाय तिला. तर आता सत्या इकडे बाथरूमकडे जाऊन बघतो तर मीरा तिथे धुणं धुत असते. आता मात्र सत्या आला हे समजताच मीरा आता जोरजोरात धुणं आपटू लागते आणि जोरजोरात ते धुणं पिळत असते. आता मात्र सत्य म्हणतो, अरे बापरे, ही धूमकेतू तर लई डेंजर आहे, कशी कपडे धुवायली एवढं डेंजर. नाही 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 सत्या, तू जर असाच वागत राहिला ना तर एक दिवस तुला पण या कपड्यासारखं आपटू आपटू धुईल आणि वाळू घालेल बरं का, असे आता तो मनाशीच विचार करत असतो. तेव्हा आता मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या आता लगेच मीराजवळ जी निरम्याची बरणी असते ती उचलतो आणि टपातील पाणी घेऊन इकडे बाहेर येतो. तर इकडे आता पंकज भुकाने बेहाल झालेला असतो. आता मात्र त्याच्याकडे पैसेही नसतात, कारण काही कामही नाही, त्याच्यामुळे पैसेही नाही. तेव्हा पंकज बोलतो, मला काहीतरी काम करावं लागेल. त्याच वेळेस एक बाई दोन पिशव्या घेऊन रस्त्याने चाललेली असते. तेव्हा पंकज बोलतो, ओ ताई थांबा ना, मी तुमच्या दोनही पिशव्यांना घरी पोच करून देतो, तुम्ही मला शंभर रुपये द्या बरं का. ती बाई म्हणते, चल हट, मला काही गरज नाही आहे तुझ्याकडे पिशव्या देण्याची, मी घेऊन जाऊ शकते. आता मात्र पंकज बोलतो, त्या दिवशी ती बाई जबरदस्तीने पिशव्या घे म्हणत होते आणि पैसे देईल सांगत होती, पण मी तिचं ऐकलं नाही, कारण तेव्हा मला खूप माज होता ना, आणि आता जेव्हा भूक लागली, पैशाची गरज आहे, तेव्हा तर कोणी पिशव्याही उचलायला देत नाही, काय करू मी. त्याच वेळेस तिथे एक आंब्याची गाडी लागलेली असते. तेव्हा पंकज लगेच त्या माणसाला बोलतो, सर प्लीज तुमच्या स्टॉलवरती मला कामाला घ्याल का, मी पेट्या उचलायचं काम करेल, सर प्लीज सांगा ना, घ्याल का मला कामाला. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, एक गोष्ट आधी लक्षात ठेव, या धंद्यात सर नाही साहेब म्हणतात, आणि तसं मला एवढी गरज नाही आहे, पण ठीक आहे, पेट्या उचलण्याचं काम करशील ना तू. तेव्हा पंकज म्हणतो, तुम्ही सांगाल ते करेल मी, मला फक्त पैशाची गरज आहे हो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, ठीक आहे, मग त्या तिकडे बाजूला बैस, तुझं काम आलं का मी तुला आवाज देईल. तेव्हा पंकज म्हणतो, ठीक आहे. त्याच वेळेस आता तिथे मार्केटमध्ये निरूपा आणि तिची मैत्रीण पारू आलेले असतात. आता मात्र निरूपा खूपच खुश असते, कारण तिचा बबड्या हा फॉरेनला गेलो ही बातमी आता तिला समजलेली असते. तेव्हा ती पारूला बोलते, आज ना आमरसपुरीच करूया, तू पण चल माझ्या घरी जेवायला, मस्त बेत होईल ना. तेव्हा लगेच आता पारू म्हणते, मग मग येणारच मी, आमरसपुरी खाणं नाही हे खूप मोठं पाप आहे, मला खावीच लागेल. तर आता लगेच इथे निरूपा आंब्याचा भाव करू लागते. तेव्हा तो माणूस बोलतो, सोळाशे रुपयाला पेटी देईन मी, तेव्हा लगेच निरुपा म्हणते, काय सोळाशेला? तेव्हा तो माणूस म्हणतो, ठीक आहे पंधराशे द्या. तेव्हा निरुपा म्हणते, अहो. तेव्हा तो माणूस बोलतो, मग चौदाशे द्या. ती निरुपा बोलते, अहो तुम्ही आधी सोळाशे सांगितले ना, मग सोळाशेच घ्या. कसं आहे, आज आनंदाची बातमी कळली मला. अहो माझा पोरगा बिझनेसमॅन आहे, फॉरेनला असतो तो, आणि मग कशाला इथे भाव कमी करत बसायचे. आता मात्र तो माणूसही खूप खुश होतो आणि म्हणतो, वा ताई, सकाळी सकाळी खूप मस्त बोनी केली हा. तेव्हा निरुपा म्हणते, मग झाली ना बोनी, मग एवढी पेटी आता मला पोचवून द्या तिकडे, चला बरं पटकन. तेव्हा लगेच आता तो माणूस पंकजला आवाज देऊ लागतो. तेव्हा पंकज म्हणतो, हो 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 आलोच मी. आता मात्र निरुपाला बघताच पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, आईने जर अशा अवस्थेत मला बघितलं तर नाही नाही नको, नाही काय करू, पण पेटी नाही उचलली तर पैसे नाही मिळणार आणि खाऊ काय मग, पेटी तर उचलावीच लागेल, पण काय करू, असे आता तो विचार करत असतो. इकडे निरुपा आणि पारू गप्पाच्या नादात त्या दोघेही पंकजला बघतच नाही. पंकज आता लगेच आपलं तोंड टॉवेलने गुंडाळून घेतो आणि ती पेटी उचलतो. आता निरुपा पुढे पुढे चाललेली असते आणि पंकज तिच्या पाठोपाठ ती पेटी घेऊन येत असतो, पण मात्र गप्पाच्या नादात ती पंकजकडे बघतच नाही. तर इकडे आता सत्या टपामध्ये निरमा टाकून दादांची टोपी धुण्यासाठी आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा ही सत्या काय करतो हे बघण्यासाठी त्याच्या पाठोपाठ येतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू रुसली ना, आता तिचा रुसवा काढून टाकावाच लागेल मला. या टोपीची दारू अशी उतरतो ना, पुन्हा टोपीला दारू कधीच लागता कामा नये. त्यामुळे बघा धूमकेतूचे बाप, आता मी अशी झक्कास टोपी बनवतो ना, तुम्ही बघतच राहाल. आता सत्या मात्र खसाखस टोपी धुत असतो. आता मात्र मीरा मनाशीच बोलते, खरंच मला तुम्ही ही टोपी भरवली म्हणून राग नाही आला, पण तुम्ही घरच्यांना फसवत होता, घरी ये न येता तिकडेच बाहेर थांबलात ना, याचा जास्त राग आला होता. पण मला हे बघून खूप बरं वाटलं, माझं मन जपण्यासाठी तुम्ही खराब झालेली टोपी स्वतःच्या हाताने धुताय. आता मात्र मीरा हे सगळं बघून खूपच खुश झालेली असते. तेव्हा आता सत्या स्वतःच्या हाताने खसाखस टोपी धुतो आणि आता वरती लटकवतो आणि म्हणतो, वाह काय टोपी निघाली, अख्ख्या सांगलीत चमचम करेल ही टोपी, एकदम झकास. धूमकेतूचे बाप नमस्कार. अहो दादा इकडे बघा इकडे, कशी काय दिसते टोपी, छान दिसायली ना, असे आता तो टोपीकडे बघून बोलत असतो. आता मात्र मीराला खूपच हसू येतं. तेव्हा सत्या बोलतो, बरं बरं दादा आशीर्वाद देताय का, द्या द्या. आता मात्र मीरा खूपच खुश झालेली असते. तर त्यानंतर इकडे रवी हॉलमध्ये बसलेला असतो. आता मीरा त्याच्याजवळ येते आणि म्हणते, काय रवी भाऊजी कसला विचार करताय, कुणाची आठवण येते की काय? तेव्हा रवी म्हणतो, नाही गं वहिनी, मी आपलं सहजच असा विचार करत होतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही नाही कसला तरी विचार करताय तुम्ही, कोणीतरी आहे वाटतं स्पेशल, त्याचा विचार येतोय मनात. तेव्हा रवी म्हणतो, नाही गं वहिनी असं काही नाही आहे, माझ्या आयुष्यात सध्या मी फक्त प्रेम ना पाककलेवरच करतो.
त्यामुळे तर मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला होता. पण वहिनी खरं सांगू का तुला, आईला हे सगळं नाही अवघड गं आहे असं म्हणत असते ती, आणि तिला हे सगळं नाही आवडत गं. काय करू मी? तिला वाटतं की पंकजदादा कसा बिझनेस करायचा, सूटबूट टाय घालून जायचं ऑफिसला, आणि मग ती सगळ्यांना सांगत फिरायची माझा बबड्या असा, माझा बबड्या तसा. पण तिला हे असलं ना नाही आवडत. तिला वाटतं की मी फक्त स्वयंपाक बनवतो. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही का टेन्शन घेता एवढं? तुम्ही तर उलट एखादं हॉटेल टाकू शकता किंवा एखाद्या हॉटेलवरती मोठी नोकरीही करू शकता. तेव्हा रवी म्हणतो, हो गं, हे सगळं मी करू शकतो, पण काय आहे ना, आईला हे सगळं आवडत नाही गं. कसंही कोणी विचारलं ना तुमचा मुलगा काय करतो, मग कसं असं तोऱ्यात सांगता आलं पाहिजे ना, तो बिझनेसमॅन आहे, या पदावर आहे. पण तिला वाटतं की मी स्वयंपाक बनवतो म्हणजे खूपच कमी हलकं काम करतो, म्हणूनच तर ती मला काहीही बनवू देत नाही. आणि वहिनी तू म्हणते तसं मी हॉटेल टाकलं असतं गं, पण मला लोन नाही मिळत आहे. आणि एखाद्या हॉटेलवरती नोकरीही केली असते, पण परत सात आठ वर्ष स्ट्रगल करावं लागेल. त्यामुळे काय करावं वहिनी, मला काही सुचतच नाही आहे. या विचाराने मी गोंधळून गेलो गं. तेव्हा आता लगेच मीरा आता रवीला समजावू लागते आणि म्हणते, भाऊजी हे बघा, आमचे दादा नेहमी म्हणायचे एखाद्या कामात संकटात आपल्याला जर मार्ग निघत नसेल ना किंवा ते काम होत नसेल ना तर आपण शांतपणे विचार करायचा आणि धावत नका का जाईना पण हळूहळू हळूहळू पाऊल टाकत आपण त्या मार्गाकडे जाण्याचा प्रयत्न करायचा. हळूहळू का होईना आपण तिकडे जात तर जाणार आहो ना, मग त्या दिशेने चालायचं. तेव्हा रवी म्हणतो, पण काय करायचं नेमकं वहिनी, मला काही सुचत नाही आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, तुम्ही सुरुवात तर करा कुठून तरी, नक्की यातून काहीतरी मार्ग निघेल आणि हळूहळू तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोचाल भाऊजी. तेव्हा आता लगेच रवी बोलतो, पण मला ना काही करण्याचा मूडच नाही राहिला आता. तेव्हा लगेच मीरा बोलते, मग तुम्ही अशा वेळेस ना एक काम करत जा, जेव्हा मूड नसेल ना तेव्हा आपल्या सगळ्यात आवडीची गोष्ट कोणती आहे ती करायची, मग बघा कसा मूड येईल आपोआप तुमचा. तेव्हा लगेच रवी म्हणतो, हो का, मग माझ्या सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे स्वयंपाक करणं, मग मला काहीतरी बनवावं लागेल. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, मग आज भाजी तुम्ही बनवा, मी तुम्हाला सगळी मदत करते, तुम्हालाही बरं वाटेल आणि तुमच्या हातची भाजी खाऊन सगळेजण तुमचं कौतुकही करतील, म्हणजे कसं तुमचं प्रोत्साहन वाढेल ना. तेव्हा रवी म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. तर इकडे दुकानात मधू आता आपल्या आईसाठी चहा घेऊन येते. तर आईला मात्र खूपच खोकला जडलेला असतो. तेव्हा मधू म्हणते, आई तू ठीक आहेस ना गं, कसलं टेन्शन घेते का तू? तेव्हा तिची आई बोलते, अगं बघ ना, जावई बापूंनी आपली एवढी मदत केली पण आपण त्यांच्यासाठी काहीही करू शकलो नाही. आता पाच परतावणी येईल, त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस एक गिऱ्हाईक येतं. तेव्हा आता ते काका मधूला हार मागू लागतात. तेव्हा मधू लगेच राज तिथेच मोबाईल बघत असतो त्याला सांगते. राज बोलतो, हे चल हट, असली कामं मला नको सांगू हं.
आता मात्र मधू म्हणते, ए राज, तू काही विसरला का? या कामामुळेच आपण दोन वेळेचं जेवतोय बरं का. तेव्हा तिची आई बोलते, थांब मधू, मी देते. आता मधूची आई हार देते. तेव्हा मधू आता राजला बोलू लागते, तू काय समजतो रे स्वतःला, आणि कधीतरी जबाबदारी घ्यायला शिक. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हो ना, बघ जावई बापूंनी आपल्यासाठी किती काय काय केले आणि आपण त्यांच्यासाठी काही करू शकत नाही का? तेव्हा लगेच राज म्हणतो, मग बोलवा त्यांनाच इथे दुकानावरती हार विकायला, तशी जबाबदारी घेतलीच ना त्यांनी, बकासुरासारखे घरी बसेल तर असतात. तर आता लगेच मधू बोलते, ए ताईने त्या दिवशी काय सांगितलं विसरला का? तिच्या नवऱ्याबद्दल एक शब्द जरी बोलला ना लगेच तिला फोन करून सांगेल हा. तेव्हा लगेच राज म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, मी चाललो, असे म्हणून तिथून निघून जातो. तेव्हा मधू बोलते, आई तू टेन्शन घेऊ नको, आपण दोन चार दिवस त्या दोघांना बोलावून घेऊया पाच परतावणीला, मी आत्ताच ताईला फोन करते. तर आता इकडे आता मीरा आणि रवी दोघेही किचनमध्ये स्वयंपाक बनवत असतात. तर रवी आता भाजी करत असतो. त्याच वेळेस निरूपा आता घरी आलेली असते. आता मात्र रवीला किचनमध्ये बघताच निरूपा खूपच भडकते. तिच्या मैत्रिणीला ती हॉलमध्येच बसवते. तेव्हा आता लगेच ती किचनमध्ये धावत येते आणि म्हणते, रव्या लगेचच्या लगेच बाहेर निघा, तुला सांगून ठेवते. तेव्हा रवी बोलतो, हे बघ आई, वहिनीची यात काहीही चूक नाही आहे, माझीच इच्छा होती. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणते, मी काही विचारलंय का तुला? तू आधी बाहेर जा आणि ते अंगातले कपडे काढून टाक बरं. आणि काय गं, तू काय इथे माझ्या घरच्यांना कामाला लावायला आली का? दिराकडून काम करून घेते, लाज नाही वाटत का तुला? तेव्हा मीरा म्हणते, सासूबाई मी नाही करून घेत होते, मी नको म्हणत होते त्यांना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बाईस, आणि जास्त बडबड करायला लागली का? आणि सासूबाई कुणाला म्हणते? तेव्हा मीरा म्हणते, हो बाईसाहेब, पण मी नव्हते सांगत त्यांना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणते, गप्प बैस, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे, दिराला कामाला लावते, जा बाहेर आंब्याची पेटी ठेवली ती घेऊन ये. आता मात्र रवी लगेच मीराच्या पाठोपाठ बाहेर येतो आणि आंब्याची पेटी उचलणार. तेच निरूपा बोलते, थांब तू, तिचं काम आहे ते तिला करू दे. आता मात्र मीरा आंब्याची पेटी उचलू लागते, पण तिला ती जड पेटी काही उचलत नाही, ती खूप प्रयत्न करत असते. आता मात्र निरूपा आणि तिची मैत्रीण हॉलमध्ये सोफ्यावरती बसून मीराला हसत असतात. त्याच वेळेस आता सत्या येतो आणि लगेच मीराला ती पेटी उचलू लागतो. आता सत्या ती पेटी आपल्या खांद्यावरती घेतो आणि आतमध्ये येतो. तेव्हा निरूपा म्हणते, ए पनोती थांब तिथेच, मीरा पटकन साखर घेऊन ये, पटकन ये बरं. मीरा आता किचनमधून वाटीमध्ये साखर घेऊन येते. तेव्हा आता निरूपा तिच्या मैत्रिणीच्या हातावरती साखर देते आणि ते घे बाई, तोंड गोड कर. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते, पण कशासाठी गं? तेव्हा निरूपा बोलते, अगं हा पनोती आहे ना, त्याचं नाव बदललं. मग आता कसा स सत्या चॅलेंज देऊन बाहेर गेला होता आणि त्याचं नाव बदलावं लागलं हे सगळं सांगू लागते. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं आणि मीरालाही. तर लगेच आता निरूपा म्हणते, ए पनोती, तुझं नाव बदलवलं आहे ना, मग सांग सांग बरं पारू मावशीला काय नाव ठेवलं आहे तुझं?
त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निरूपा सत्याला पारूसमोर स्वतःचं नाव घ्यायला सांगते. तेव्हा सत्या बोलतो, नालायक. आता मात्र तिची मैत्रीण निरूपा सर्वजण खूपच हसत असतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तर इकडे आता मधू मीराला फोन करते आणि म्हणते, ताई पाच परतावणीसाठी ये ना गं, आपण तुझं नाव बदलूया. आता मात्र सत्या उदास बसलेला असतो. तेव्हा आता मीरा लगेच फोनवरती मधूला म्हणू लागते, अगं जगात नाव बदलवणारे खूप असतात, पण आपलं स्वतःचं नाव आपण जपायचं असतं आणि आपल्या नावापुढे आपण आपल्या आईचं पण नाव लावू शकतो. आता मात्र मीराने सत्याच्या डोक्यात भन्नाट आयडिया काढून दिलेली असते. तर दुसऱ्या दिवशी पेपरवाला येतो आणि आता हसू लागतो. तेव्हा निरूपा म्हणते, हसायला काय झालंय? तेव्हा लगेच आता तो पेपरवाला बोलतो, बघा ना तुम्ही काय पाठी लावली, नालायक निरूपा गायकवाड. आता मात्र सत्याने आपल्या नावासमोर निरूपाचंही नाव लावलेलं असतं. आता मात्र ही पाटी बघताच निरूपाला तर धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.